लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या इंदिरानगर परिसरात एकाच कुटुंबातील तिघांनी बुधवारी आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. यातील मयतांना जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आलेलं होतं. यावेळी मयत असलेल्या महिलेच्या अंगावरील सोने लुबाडल्याची घटना नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात घडली आहे. नवनवीन घटनांनी कायमच चर्चेत असणाऱ्या नाशिकचे जिल्हा रुग्णालय पुन्हा एकदा मृत महिलेच्या अंगावरील दागिने चोरीच्या घटनेनं चर्चेत आलंय. दरम्यान मयत महिलेच्या नातेवाईकांनी मृतदेहावरील दागिन्यांबाबत संबंधित कर्मचाऱ्यांना विचारपूस केली. यावेळी त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आल्यानं तिथे उपस्थित असलेल्या आरोग्य कर्मचाऱ्यांवर संशय आल्यानं त्यांची झडती घेतली आणि त्यांच्या खिशात सोन्याचे दागिने मिळून आले. या घटनेनंतर तात्काळ जिल्हा रुग्णालय प्रशासनानं संबंधित आरोग्य कर्मचाऱ्यांची चौकशी करून चौकशी अंती काय अहवाल येतो याच्यावरून कारवाईचे आदेश दिलेले आहेत.
अ, कालचं मी प्रशासकीय कामानिमित्त बाहेरगावी होतो. रात्री आल्यावर मी त्याची शहानिशा केली. आज सकाळी आम्ही त्याच्या संदर्भात मीटिंग घेतली. संबंधित जो माणूस आहे त्याच्यावर अ, चौकशी अंती जो योग्य निर्णय घ्यायचा तर डेफिनेटली कारवाई करण्यात येईल. संबंधित सिस्टर इन्चार्ज यांनी आम्हाला रिपोर्ट केलेला आहे. संबंधित तुम्ही अ, त- त्याच्या खिशातनं ती चेन सापडलेली आहे. आम्ही योग्य ती कारवाई करून आता कमिटीचा अहवाल येताच त्याच्यावर कारवाई करू.
दरम्यान नेहमी ह्या ना त्या कारणानं नाशिक जिल्हा रुग्णालय हे चर्चेत असतं. पुन्हा एकदा मयत महिलेच्या दागिन्यांची चोरी झाल्यानं रुग्णालय चर्चेचा विषय ठरलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.